नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, memanekrushidip या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची लागवड करतोय त्यामध्ये काही शेतकरी सोप्या जातीच्या गुलाबाची लागवड करतायत, काही शेतकरी bordexgulab जातीच्या गुलाबाची लागवड करतायत. खरं तर लागवड करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत की बाबा नक्की गुलाबाची लागवड कधी केली पाहिजे, कोणत्या महिन्यामध्ये गुलाबाची लागवड केली पाहिजे. काही भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असतं जून जुलैमध्ये, त्या शेतकऱ्यांनी गुलाबाची लागवड केली कधी केली पाहिजे, लागवड करत असताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही गुलाबाची लागवड करणार आहे, बरेच शेतकरी फोन करत असतात, काही शेतकरी एस एम एस करत असतात की आम्हाला गुलाबाची लागवड करायची, नक्की गुलाबाची लागवड कोणत्या महिन्यात केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर गुलाबाची लागवड लागवड करत असताना तुम्ही जून महिन्यामध्ये गुलाबाची लागवड केली पाहिजे. म्हणजे ज्या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे, उष्णता जास्त आहे, त्या भागातील शेतकऱ्यांनी जून आणि जुलै महिन्यामध्ये गुलाबाची लागवड करा. आणि ज्या भागामध्ये पावसाचं प्रमाण थोडंसं जास्त आहे ते भागातील शेतकरी जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये गुलाबाची लागवड करत असतात. म्हणजे काय होतं की पावसाळ्यामध्ये गुलाब लागवड करण्याचे फायदे असतात. जून जुलैला टेम्परेचर हे कमी असतं आणि पावसामध्ये जी शाखी वाढ म्हणतो, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो, ही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्पीडने होत असते. त्यामुळं आपले उत्पादन हे शंभर दिवसाच्या आतच जून जून आणि जुलैच्या लागवडीचं चालू होत असतं. आणि काही शेतकरी एप्रिलला लागवड करतायत, काही शेतकरी मे महिन्यामध्ये सुद्धा गुलाबाची लागवड करत असतात. जे शेतकरी एप्रिल आणि मे महिन्यामध्ये गुलाबाची ज्यावेळेस तुम्हाला लागवड करायची त्यावेळेस तुम्हाला पहिली गोष्ट तुम्हाला शेतकरी मित्रांनो पाणी भरपूर पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही त्यामध्ये रेन पाईपाचा वापर केला पाहिजे, वरनं शावरिंग करण्यासाठी तुम्ही रेन पाईप टाकला पाहिजे. तिसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही गुलाबाची एप्रिलमध्ये लागवड करता, बरेच शेतकऱ्यांना मी रिकमेंडेशन करत नाही की बाबा तुम्ही मार्च आणि एप्रिलमध्ये अजिबात गुलाबाची लागवड करू नका. पण कधी कधी काय होतं की रोपं उपलब्ध झालेले असतात आणि जूनला काही शेतकऱ्यांना रोपं मिळत नाही, मग शेतकरी काय करतात, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सुद्धा गुलाबाची लागवड करत असतात. अशा वेळी महत्वाची आपल्याला त्यामध्ये काळजी घ्यायची की बेडला बेडला पाणी भरपूर सोडून घ्यायचे, म्हणजे तीन ते चार दिवस अगोदर पूर्ण बेड हे बेड पूर्ण ओले झाले पाहिजेत. आणि थोडंसं तुम्ही रेन पाईप आतरला की तुम्ही काय करायचं, चार पाच वाजता शावरिंग करणं गरजेचं आहे, जेणेकरून झाडांना झाडांना हीट लागली नाही पाहिजे, झटका बसला नाही पाहिजे. नंतर काय होतं की पाणी कमी असलं की झाडं ही उष्णतेने जात असतात, मुळाला शॉक लागतो आणि झाडं जात असतात. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही गुलाबाची लागवड करताय, काही शेतकरी काय म्हणतात की बाबा गणपती सापडत नाही, म्हणजे जूनला जर लागवड केली तर गणपतीचा नवरात्राचा सीजन सापडत नाही, म्हणून शेतकरी एप्रिल आणि मे महिन्यामध्ये गुलाबाची लागवड करतात, जेणेकरून त्यांना पुढं गणपतीचा गणपतीचा सीझन असा आपला असतो, म्हणजे मेजरली जे बाजारभाव असतो ते गणपतीमध्ये गुलाबाला चांगले असतात, त्यामुळे बरेच शेतकरी जी लागवड आहे एप्रिलमध्ये करत असतात. माझ्या मागे तुम्ही जो प्लॉट पाहताय हा बोर्डेक्स जातीचा गुलाब आहे आणि याची लागवड आता एप्रिल महिन्यामध्ये चालू आहे. पाणी भरपूर सोडून घेतलेलं आहे. मध्ये तुम्ही पाहू शकता की रेन पाईप सुद्धा हातरलेला आहे आणि आपला कालपासून याची लागवड चालू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की लागवड करताना महत्वाची तुम्ही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. ज्यावेळेस तुम्ही लागवड करताय तर लागवड करत असताना माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की हा जो डोळा आहे हा डोळा जमिनीबरोबर गाडून घ्यायचा आहे. बरेच शेतकरी काय करतात, जो डोळा आहे हा डोळा वरच्यावर गाडतात, त्यामुळं झाड हलतं. दुसरी गोष्ट, झाडाला शॉक लागण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि लागवड करत असताना जी डोळे आहेत हे डोळे आतल्या साईडला घेतले, म्हणजे हा डोळा वरच्या साईडला घेतलाय, हा डोळा मधल्या साईडला घेतलाय. डोळे आतल्या साईडला घेतल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही त्याची तोडणी करणार आहे, तोडणी करत असताना तुम्हाला फायदा असा होतो की झाड एकामेकीत झाडांचा गुंता होत नाही आणि आपल्याला व्यवस्थित औषध मारणं असेल, त्यामध्ये काही मशागत असेल, खुरपणी असेल, त्या गोष्टी तर त्यामध्ये सहज सोप्या जातात. त्यामुळं लागवड करत असताना महत्वाची काळजी घ्यायची की डोळा हा जमिनीबरोबर गाडायचा. दुसरी गोष्ट, <clears throat> ज्यावेळेस तुम्ही गुलाबाची लागवड करत असता, लागवड करत असताना दोन लॅटरलचा वापर शेतकरी मित्रांनो त्यामध्ये करणं गरजेचं आहे. म्हणजे एका बेडला दोन लॅटरल का टाकायचे, आपण दोन लाईनी टाकत असतो, मग दोन लाईनी लावत असतो झिगझॅग पद्धतीने. दोन जी बेड मधलं अंतर आहे हे पाच फूट ठेवलेलं आहे आणि दोन रोपातलं अंतर एक फूट आहे. म्हणजे माझ्यासमोर तुम्ही पाहिलं जर रोपातलं जर अंतर म्हटलं तर अगदी सव्वा फूट आहे. म्हणजे हा जो ड्रिपर आहे, ड्रिपर टू ड्रिपर लावलेले आहे, ह्या ड्रिपरला एक लावले, ह्या ड्रिपरला एक लावलेले आहे. जी मधलं जे अंतर आहे हे मधलं अंतर सव्वा फूट ठेवलेलं आहे आणि ही समोरची जे अंतर आहे एक फुटाचं आहे, म्हणजे सव्वा बाय एक वर ही गुलाबाची लागवड केलेली आहे. बरेच शेतकरी काय करतात, रोप जवळ जवळ लावतात, मग काय होतं की जे अन्नद्रव्य दिलेले अन्नद्रव्य अन्नद्रव्य व्यवस्थित झाड अपटेकिंग करत नाही. दुसरी गोष्ट, माझ्यासमोर शेतकरी मित्रांनो पाहू शकता की हे आता ह्याला फुल आलं तर म्हणून फुल कट केलेलं आहे आणि जी रोप आहेत जो त्यातनं डोळा निघलाय मदरमधनं, हा कमीत कमी माझ्यासमोर पाहू शकतो एक बोटाच्या वर आलेला आहे. काय काय करतात, इथपर्यंत आल्यानंतर हे लागवड करत असतात, पण तुमची जर रोप भक्कम असतील तर तुम्हाला जे उत्पादन शेतकरी म्हणून शेतकरी मित्रांनो जे उत्पादन हे उत्पादन चांगलं येत असतं. त्यामुळे गुलाबामध्ये ज्यावेळेस तुम्ही लागवड करताय, लागवड करत असताना बारीक सारीक गोष्टींचा त्यामध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी ज्यावेळेस तुकड्यावर किलोवर तोडण्यासाठी गुलाबाची लागवड करत असतात तर मधला अंतर आठ फूट ठेवत असतात. तर तुम्हाला दांडीवर तोडायचं असेल तर ह्या शेतकऱ्याने काय केलं का बाबा हा गुलाब दांडीवर तोडायचा आहे म्हणून पाच फूट अंतर ठेवलेलं आहे. काही शेतकरी सहा फूट ठेवत आहे, सहा बाय सव्वा लागवड करतात, काही सात बाय सव्वा करतात, काही शेतकरी आठ बाय सव्वा लावतात, म्हणजे आठ बाय सव्वा. जर तुकड्यावर तोडायचं असेल तर मधला बेड आपल्याला आपण काढून टाकायचं, म्हणजे एक बेड काढला की बरोबर मधलं अंतर आठ फूट येईल आणि एकाडे एक तुम्ही लागवड करू शकता तुकड्यावर तोडण्यासाठी. पण तुम्हाला दांडीवर तोडायचं असेल तर पाच बाय सव्वा या पद्धतीने तुम्ही गुलाबाची लागवड करू शकता. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, गुलाबाची ज्यावेळेस तुम्ही लागवड करणार आहे, मार्केटचा अभ्यास करून गुलाबाची लागवड करा. बरेच शेतकरी मला फोन करतात, आमच्या बागामध्ये बटन गुलाब चालतोय, काही शेतकरी म्हणतात आमच्या बागामध्ये रुबी गुलाब चालतोय, काही शेतकरी म्हणतात आमच्या बागामध्ये बोर्डे त्याच्या गुलाबाला मागणी चांगली. मार्केटचा अभ्यास करूनच गुलाबाची लागवड करा, परत तुम्हाला पस्तावा झाला नाही पाहिजे किंवा मार्केट नंतर आपल्याला समजतं की आपण ती व्हरायटी लावायला नव्हती पाहिजे. त्यामुळे पहिला मार्केटचा अभ्यास आणि दुसरी नंतर तुमची व्हरायटी सिलेक्शन. मार्केटचा अभ्यास करूनच व्हरायटी सिलेक्शन केलं तरच तुम्ही गुलाब शेतीमध्ये शेतकरी मित्रांनो सक्सेस ठरणार आहे. मी बरेचसे व्हिडिओ गुलाब शेतीवर बनवले, मी त्याला अडवणी कोणती करायची, त्याला फवारण्या कोणत्या करायच्या, त्यामध्ये तणनाशकाचा वापर कसा करायचा, डावणी मिल्ड्यू व्यवस्थापन असेल, पावडर मिल्ड्यू व्यवस्थापन, गुलाब शेती आणि गुलाब शेतीतील समस्या, संपूर्ण मार्गदर्शन memanekrushidip आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही चॅनल जाऊन व्हिडिओ पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही गुलाबाची लागवड करताय त्यावेळेस महत्वाचा विषय तुमची रोपं चांगली पाहिजेत. आता माझ्या माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की बऱ्याच वेळा असं होतं की डायबॅकच्या ज्या काड्या आहेत, ह्या डायबॅकच्या काड्या त्यामध्ये असतात. आता ह्या माझ्यासमोर पाहू शकता किंवा का ह्या काडीवर थोड्याशा काळी का काडी जी काडी काळी पडलेली. आणि दुसरी गोष्ट हो का समोर एक आहे, ही असल्या काड्या लावायच्या लावायच्या नाहीत. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही रोप आणताय तर डायरेक्ट नर्सरीला सांगायचे की मला ज्या काळ्या काड्या पडल्यात त्या अजिबात देऊ नको. डायबॅक डायबॅकने काय होतं, जाड जाण्याचे चान्सेस जास्त असतात. जी ग्रोथ म्हणतो आपण, ही ग्रोथ कमी होत असते. त्यामुळं जी रोपं आहेत ही रोपं निरोगी असावी, चांगल्या प्रतीची रोपं असावी, जेणेकरून तुम्हाला जे उत्पादन आहे शेतकरी मित्रांनो उत्पादन चांगलं मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.